आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानसभा निवडणुकीत हरियाणात 90 मतदारसंघांपैकी 46 ठिकाणी भाजप उमेदवार तर 29 ठिकाणी काँग्रेस उमेदवार आघाडीवर आहे. 13 जागांचे निकाल जाहीर झाले असून काँग्रेसचे 9 आणि भाजपचे 4 उमेदवार विजयी झाले आहे. यात ऑलिम्पिक पदक विजेती कुस्तीपटू विनेश फोगाट जुलाना मतदारसंघातून काँग्रेसकडून विजयी झाली आहे, तर मुख्यमंत्री नायब सिंग सैनी हे देखील आघाडीवर आहे. पर्यावरणाचं संतुलन राखण्यात वन्यजीवांची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं प्रतिपादन मुख्य वनसंरक्षक डॉ. किशोर मानकर यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर प्राणीशास्त्र विभागात वन्यजीव सप्ताहानिमित्त नुकतंच त्यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं. भारतीय संविधानाच्या कलम 51 वर लक्ष केंद्रित करून मानकर यांनी नागरिकांच्या वन्यजीव संवर्धनातील जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या. विविध वन्यजीव संरक्षण कायद्यांचा आढावा घेताना त्यांनी संकटात असलेल्या प्रजातींना आणि त्यांच्या आवासांचं संरक्षण करण्याची आवश्यकता व्यक्त केली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत भंडारा जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याअखेरीस तालुकानिहाय एकूण 14 मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मेळावे घेण्यात आले. या मेळाव्यांमध्ये एकूण 83 शासकीय खासगी उद्योजक सहभागी झाले होते, तर मेळाव्याकरता एकूण 1391 उमेदवारांनी सहभाग नोंदवला. नवरात्र उत्सवाची धूम सर्वत्र पाहायला मिळत असून याच दरम्यान गोंदियात ठिकठिकाणी शारदा उत्सव देखील साजरा करण्यात येत आहे. गोंदिया शहराच्या मनोहर चौकातील शारदा उत्सव मंडळानं यंदा अमेरिकेच्या कॅलिफोर्निया स्थित डिझनीलँडचा देखावा साकारलाय. शहरातील बच्चे कंपनी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्या पालकांसह देखावा पाहण्यासाठी येत आहे. वाशिम जिल्ह्यातील मानोरा इथल्या एका शेतकऱ्याच्या साठवलेल्या सोयाबीनला अज्ञात व्यक्तीनं रात्री आग लावल्याची घटना घडली असून यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी पोलीस तपास करत आहे. महिलांच्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारताचा सामना उद्या श्रीलंकेविरुद्ध होणार आहे. दुबई इथं खेळला जाणारा हा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.